राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
मौज मजेसाठी चारचाकी गाड्या चोरणारी तीन अल्पवयीन मुले ताब्यात, तीन चारचाकी वाहने जप्त, आळेफाटा पोलिसांची कामगिरी. पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन येथे गुरुवार दिनांक आठ फेब्रुवारी रोजी रात्री आठ ते शुक्रवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजण्याच्या दरम्यान आळेफाटा तालुका जुन्नर येथील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाच्या जवळील हॉटेल कलासागर शेजारील गुगळे मोटर्स या ठिकाणी तारेच्या कंपाऊंडमध्ये लावलेली इको सेवन सीटर गाडी क्रमांक एम एच झिरो तीन ई डब्ल्यू सहासष्ट सत्याहत्तर ही कोणतरी अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेबाबत आळेफाटा पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल झाली होती. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांनी पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचे पथक बनवून त्यांना सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने सूचना केल्या होत्या. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर व पोलीस पथक हे सदर गुन्ह्यातील आरोपींचा व चोरीस गेलेल्या चारचाकी वाहनाचा तांत्रिक मदतीने तसेच गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढून शोध घेत असताना नमूद गुन्हे शोध पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नमूद गुन्ह्यातील चोरी गेलेले वाहन हे अल्पवयीन बालक राहणार ओतूर तालुका जुन्नर यांच्या घराच्या बाजूस लावलेले आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याच्या अनुषंगाने पोलीस तपास हे तात्काळ त्या ठिकाणी गेले असता चोरीचे वाहन इको सेवन सीटर गाडी क्रमांक एम एच झिरो तीन ई डब्ल्यू सहासष्ट सत्याहत्तर ही गाडी मिळून आल्याने अल्पवयीन बालकास ताब्यात घेतले. त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी सदरची चोरी ही त्याचे दोन अल्पवयीन मित्र यांनी केली असल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर नमूद गुन्हे शोध पथकाने सदर अल्पवयीन बालकांना त्यांच्या पालकांच्या समक्ष ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिकची चौकशी केली असता त्यांनी मौज मजेसाठी चारचाकी वाहने चोरत असल्याची कबुली देऊन या गाडी व्यतिरिक्त जुन्नर येथून बोलेरो वाहन तसेच तुकाई शिंगवे अहमदनगर येथूनही बोलेरो वाहन चोरल्याची कबुली दिली आहे. त्यांच्याकडून आठ लाख पन्नास हजार रुपये किमतीची तीनही चारचाकी वाहने जप्त करण्यात आली आहे.
सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश होडगर यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडगुजर, सहाय्यक फौजदार चंद्रा डुंबरे, पोलीस हवालदार नरेंद्र गायकवाड, विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, नवीन अरगडे, हनुमंत ढोबळे यांनी केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके.
आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत जे आपला आळे अ, फाटा आहे त्याच्या ठिका त्या ठिकाणी एक अ, इको सेवन सीटर इको आठ तारखेच्या दरम्यान चोरीला गेली होती. त्याप्रमाणे बेचाळीस ऑब्लिक चोवीस तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल होता आणि मी आल्यापासून गुन्ह्यांचं जे प्रमाण आहे ते चोऱ्यांचं दोन तीन गाड्या चोरीला गेल्याचं लक्षात आलं. त्याप्रमाणे गुन्हा दाखल केल्यानंतर आमची टीम जी आहे ए पी I Badgujar आणि अ, <clears throat> Dumre यांना अशी माहिती मिळाली की ही जे अ, गाडी चोरतायत ही आजूबाजूच्या परिसरातील आहेत आणि मौज मजेसाठी करत आहेत. त्याप्रमाणे ओतूर या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली, आमची टीम त्या ठिकाणी पोचली आणि त्यांनी त्या पद्धतीने त्यांना ताब्यात घेतलं. सदरचे जे मुलं आहेत ते विविध संघर्षित आहेत, लहान वयाचे असल्याकारणाने त्यांच्या आईवडिलांच्या समक्ष त्यांची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांनी बऱ्याच गाड्या चोरलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जी इको जी आहे ती गाडी पण आपल्याला आपण जप्त केलेली आहे. तसेच इतर जुन्नर येथून एक बोलेरो गेली होती ती पण आपण जप्त केली आहे. नगर जिल्ह्यातून एक गाडी जप्त केलेली आहे, चोरीला गेली होती ती जप्त केली आहे. असे टोटल आठ लाख पन्नास हजाराचा तीन गाड्या आपण सध्या जप्त केलेल्या आहेत. त्यांच्याकडून अजून काही मिळते का माहिती आपण त्याप्रमाणे तपास करत आहोत. या आपल्या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण आपल्या ज्या लहान मुलं आहेत त्यांच्या थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. मौज मजेसाठी गाड्या ते चोरतायत, परंतु त्यांचं भविष्य हे फार अंधकारमय अंधारासारखं आहे, म्हणून आईवडिलांनी त्यांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. धन्यवाद.
सर, बऱ्याच वेळा जी मुलं जी आहे, ही जी मुलं आहेत, हे एका म्हणजे शाळेमध्ये वस वसतिगृहामध्ये होते ना, तिथून त्यांची मैत्री आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
आता विधी चालण्यावर पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आपले मुलं कुठं जात आहेत, काय करतायत, रात्रीचं काय करतायत, गाडी आणलेली आहे तर कुणाची आहे, काय आहे, पूर्णपणे आपण त्यांच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.
हं.
कुठेतरी गाडी विकत चोरणे आणि कुणातरी विकण्यासाठी प्रयत्न करणे, परंतु लहान वयाचे असल्याने आणि आसपास असल्यामुळे गाडी काही विकली जात नाही आणि त्याच्यामुळे हे गाड्या तशाच त्याच्याकडे मिळून आलेल्या आहेत.
हां. अंदाजे त्यांचं वय किती आहे आणि कुठले आहेत नेमकं?
हे सगळे अठरा वर्षाखालील आहेत आणि ओतूर गावातले आहेत.
ओके.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.